मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की जसं तुम्ही मगाशी इस्रायलचं उदाहरण दिलं की तिथल्या बालकांवरती त्या पद्धतीचे गर्भसंस्कार होतात म्हणून एवढा छोटा देश असून सुद्धा बऱ्याच मोठ्या देशांना सुद्धा तो भारी पडतोय.
एक्झॅक्टली.
मग आता मला यालाच धरून तुम्हाला एक विचारायचं आहे, मग नेमकं आम्हाला सगळं समजतंय तर मग चुकतोय कुठे? त्यामुळे आपण
प्रॉब्लेम काय आहे की आज जेव्हा न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत, पूर्वीच्या काळी आपल्याकडे गर्भसंस्कारांचं थोडंफार तरी कल्चर आजी आजोबांकडून यायचं, म्हणजे थोडंसं काही गोष्टी सांगितल्या जायच्या.
हं.
आज गव्हर्नमेंट असेल किंवा सगळेच असतील तर अवेअर्ड आहेत, पण कशाबद्दल अवेअर्ड आहेत तर फिजिकल बॉडीला डेव्हलप करण्यासाठी अवेअर्ड आहेत. इन शॉर्ट म्हणजे जेव्हा pregnancy ची गुड न्यूज मिळते, पहिल्यांदा आमचं काय बदलतं तर आहार बदलतो.
हं. हं, हं.
आम्ही फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, चांगला सात्विक आहार घ्यायला चालू करतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही मेडिसिन, सप्लिमेंट्स घ्यायला चालू करतो. बाळ फिजिकली चांगलं ग्रो होतं आहे का त्यासाठी, म्हणजे ओव्हरऑल बाळ शारीरिकदृष्ट्या चांगलं बनावं यासाठीचा फोकस आहे.
हं, हं.
महिन्याच्या महिन्याला आम्ही जाऊन चेकिंग करतोय, सगळ्या टेस्ट करतोय, सगळं काही करतोय, बट तिथे तुम्हाला बाळ फिजिकली कसं आहे हे समजतंय. म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंटसाठी आम्ही फोकस्ड आहोत. बट जे मी म्हटलं की अंतर्गत व्यक्तिमत्व आहे, त्याचं बायबर्थ स्वभाव, स्वरूप, संस्कार, कपॅसिटीज, कम्प्युटरच्या लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर जे ओ एस बनतं आहे, ऑपरेटिंग सिस्टीम आतमधली बनते, त्याच्यावरती आमचा फोकस कुठं आहे?
हं, हं, हं. हं. हं, हं.
मेंटल, इमोशनल, इंटलेक्च्युअल डेव्हलपमेंटवरती आमचा फोकस कुठं आहे? आम्ही फक्त शारीरिक डेव्हलपमेंटसाठी थोड्याफार काय ॲक्टिव्हिटीज करतोय, but mental, emotional, intellectual development व्हाव्या यासाठी कामच करत नाहीत.